या ठिकाणी आमचे टक्के बुवा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे सुशील गोटणकर, कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, असे नामांकित भजनी बुवा या भांडूप नगरीमध्ये राहतात. नावं घ्यायला सुद्धा वेळ नाही, पुरणार नाही एवढी माणसं आहेत भजनी बुवा. आणि तो वारसा मिळालेला आणि अशा या पवित्र भांडूप नगरीमध्ये वारंवार आमच्यासारख्या बुवांना संधी मिळते. आणि आज विनोद चव्हाण बुवा आणि गुंडू चव्हाण बुवा यांचं नाव कोणामुळे आहे? राजाला किंमत केव्हा असते? जेव्हा प्रजा असते तेव्हा राजाला किंमत. म्हणून मायबाप रसिकांना, तुम्हा सर्वांना हे श्रेय जातं. आज सन्मानाची खुर्ची आम्ही वर बसलोय आणि तुम्हाला भजन करतोय, तुम्ही ऐकता, वावा करता, टाळ्या वाजवता, पण याचं मोल पैशाच्या स्वरूपात आम्ही घेत असतो, पण तुम्ही मात्र कलाकारांना मोठे आशीर्वाद देत असतात. म्हणून एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी झाल्याच पाहिजे, एकदा जोरदार. म्हणून या ठिकाणी अखिल मुंबई कोकण प्रासादिक भजन मंडळ या मंडळाचे सर्वेसर्वा अध्यक्ष सन्माननीय भजन सम्राट बुवा नारायण वाळवे या माऊलींकडनं हे 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्या माऊलींना माझ्या उदंड आयुष्य मिळो आणि निरोगी आयुष्य मिळो अशी मी प्रार्थना करतो. आणि या अखिल मुंबई आणि कोकण प्रासादिक भजन मंडळाचा विस्तार खूप मोठा व्हावा अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि भजनाची सुरुवात माझ्याकडे आलेली आहे. आता यूट्यूब चॅनलवाले तुम्ही आलात, तुमचं सहर्ष स्वागत आहे. महिला वर्ग तुमचं सुद्धा स्वागत आहे, तुमचा आशीर्वाद आहे. 1, 2, 3 आणि 4, 4 चॅनल आहेत यूट्यूब चॅनल. तुम्हाला सुद्धा मी शुभेच्छा देतो लाख लाख माऊली. हा, जरा दोघांचा समसमान दाखवा एवढ्यात म्हणजे बस, नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही नाही करणार, पण दुसऱ्या दिवशी असा असता गुंड चव्हाण बुवा, विनोद चव्हाण बुवा सोलटावल्या म्हणजे दुसऱ्या दिवशी. म्हणजे मी काय करू नाही वरती खेळत गेले म्हणजे असा होता नाही बाबा, एवढं तुम्ही नाही करणार पण काही ठिकाणी होतं असं माझं म्हणणं आहे. दोघांचं काय असेल ते म्हणजे भजन दाखवा. दुसरी गोष्ट, या माऊलीने जो फेटा बांधलेला आहे दोन्ही बुवांना, ते देवगडचे मला वाटतं घाडी कुठे आहेत ते? हा माऊली, या आमच्या कोकणात काय कमी आहो? आम्ही म्हणतो ह्यो फेटो फक्त घाटावरच बांधलो जातं, पण माझ्या कोकणात पण बांधणारे आहेत, एकाच म्हणतात कोकण. माऊली धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला, लगे राहो.
म्हणून भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन, दशावतार, शक्तितुरा आणि नमन, जाकडी या परंपरा या माझ्या कोकणामध्ये मनापासून श्रद्धायुक्त अंतःकरणाने कोकणी माणूस त्याची सेवा करतो. या परंपरा जपणारा माणूस या जगाच्या पाठीवर एकमेव ठिकाण ते म्हणजे माझं सुंदर कोकण. ही परंपरा जपणारं ठिकाण. आणि डबलबारीचं माध्यम सुद्धा नामवंत भजनी बुवानी तो वारसा जपला. त्यांच्यानंतर आमच्याकडे इलो आज गुंडूबुवा. गुंडूबुवा म्हटल्यानंतर काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हल्लीच भांडुपला बारी झाली गोटणकर बुवांबरोबर. नाही, गुंडूबुवा म्हणजे नादखुळा आणि गणपती फळ म्हणजे खरं म्हणजे चांगला आहे ना बुवा, मी चांगल्यात चांगलाच म्हणतो. सध्याच्या घडीला हरिभक्त पारायण म्हणतो मी त्यांना, हभप गुंडू महाराज सावंत. म्हणजे वा, एक तुम्हाला पदवी मी दिलेली आहे, ही पदवी माझ्यातर्फे हभप. आता हभपाचा हभप जो होईल याची काळजी तुम्ही घ्यायची. पण बिचारा प्रामाणिकपणे सांगतो, सध्याच्या घडीला रागाचा अभ्यास किती असो ह्याला फार महत्व नाही. त्याका कोणीतरी राग विचारलं तर येऊचो ना त्याका, पण ठोकण्यात नंबर 1. म्हणजे तो सांगणार आणि स्वरात गाणारा भजनी बुवा, तो किती अभ्यास कमी असला तरी भजन जे आहे गुंडूबुवा, ते स्वरात गाणारे बुवा, अतिशय गोड आवाज. पण ह्यो खयचो राग नाही समजायचो, पण गोड. असे सन्माननीय गुंडू महाराज सावंत यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. वा, माऊली, गुंडूबुवा, सुरुवात करतो म्हणजे भजन अक्षर तीन आहेत. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नमन, त्याला म्हणतात भजन. आणि शेवटी आपल्याला तारणार आहे ते नामस्मरण भजनच. कारण जन्मा गेलो भजन, म्हातारपणी झोप येत नाही कीर्तन भजन. आणि जेव्हा जाताना सुद्धा जयराम श्रीराम रामनामच आपल्याला शेवटी ते शिल्लक राहणार आहे. आपण शरीराने जाणार आहोत, माणसाची कीर्ती शिल्लक राहते, जशी काशीराम बुवांची तशी. म्हणून या ठिकाणी 14 मात्राचं भजन घेतो. हळूहळू मनोरंजन गजरामध्ये 100% होणार. गबधनी ध, धनी ध प ग प धनी ध प ग रे. नि सा ग रे नि सा. ग प धनी ध, तू वाजव बाबू, वाजव. गबधनी ध. अरे अरे, दे रे, तो कोणसोल्यार को करता दे. गबधनी ध धनी सा नि सा धनी पद गबधनी ध भ ग भ ग धनी ध ग भ धनी ध. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव पावन तेची तू मूर्ती, चिदानंद शिव पावन तेची तू मूर्ती. शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर. लहरी ललिता निनादती जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी. 14 मात्रा या. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी ग ग ग सानी धानी सा सानी धानी सा सानी धानी हरी जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी सा ग ग प प ध ध नि ग ग प प ध ध नि नि सा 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 ग ग प प ध ध नि हरी जय जय राम जय जय राम हरी हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम हरी राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राजा राम गबधनी ध धनी ध सा नि ध धनी प ध ग प ध नि ध नि ध नि ध प ध प ध प ग प ध ध. हरी राजा राम. क्या बात है. हरी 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 जय जय राम जय जय राम सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम, सावळे राम, सावळे राम, सावळे राम. तिन्ही त्रिभुवनी वैभवाचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 9, 10, 11, 12, 13, 14. सावळे सावळे राम, सावळे राम, राम राम. धा तान धा तान सावळे. सावळे राम, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम, सावळे राम, सावळे राम हरी राजा राम, राजा राम, राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम, राजा राम, राजा राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम हरी हरी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. दीम तन न तदरे दा दीम तन दीम तन न तदरे दा दीम तन न तदरे दा. उदान तान तदी जनतो, उदान तान तदी जनतो, दीम तन न तदरे दा. आदि देवी तोम तदारे दान, आदि देवी तोम उदान तान तदी जनतो, उदान तान तदी जनतो, दीम तन न तदारे दा, दीम तन न तदारे दा, दीम तन न दीम तन दीम तन तदारे दानी तदारे दा.